शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं एक दोन मिनिटामध्ये आगमन होईल आणि तोपर्यंत मला दोन शब्द बोलावेत असं सांगण्यात आलं. आता दोन शब्द असे कोणते की महाराष्ट्रात त्या दोन शब्दाला ताकद आहे आणि ते दोन शब्द बोलण्याची बोलण्याचा अधिकार फक्त शिवसैनिकांना आहे, ते म्हणजे जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र बोलण्याचा अधिकार या महाराष्ट्रात कोणाला असेल तर तो फक्त शिवसेनेला आहे. आज मंच मोकळा आहे. मंच मोकळा यासाठी आहे की थोड्या वेळानं मंचावर बॉम्ब फुटणार आहेत, पण हे सभागृह ओसांडून वाहत आहे. हीच शिवसेना आहे. काही पक्षांचं वेगळं असतं, मंच भरलेला असतो आणि सभागृह मोकळा असतं. थोड्या वेळानं मंचही भरेल आणि सभागृहही ओसंडून वाहताना दिसेल. हा निर्धार मेळावा आहे. विजयाचा संकल्प घेऊन, Mumbai जिंकण्याचा संकल्प घेऊन मुंबईतल्या उपशाखा प्रमुखांचा हा मेळावा आहे. उपशाखा प्रमुखांचा मेळावा यासाठी म्हणतोय, सरकारमध्ये फक्त दोन उप आहेत, आमच्याकडे पाच हजार उप जमलेले आहेत आणि या पाच हजार उपमध्ये मुंबईत राजकीय उलथापालथ करण्याची ताकद आहे. याने एकदा निर्धार केला की आपल्या भाषेत बोलायचं तर आयनाच्या बायना घेतल्याशिवाय जाईना, Mumbai घेणार या निर्धारानं, या संकल्पानं आपण इथे जमलेलो आहोत.
मला कोणीतरी विचारला सकाळी, उपशाखा प्रमुखांचा मेळावा का? आपण गटप्रमुखांचा घेतो, शाखा प्रमुखांचा घेतो, जिल्हा प्रमुखांचा घेतो. मी सांगितलं उपशाखा प्रमुख हे आमचं पायदळ आहे. आर्मीमध्ये लष्करात जे पायदळ असतं ना, त्याच्याशिवाय कोणते युद्ध लढलं जात नाही. आणि प्रत्यक्ष युद्धामध्ये नेव्ही असेल, हवाई दल असेल, पण पायदळाला जेवढं महत्त्व आहे तेवढं अन्य कोणत्याही आर्मीला असत नाही. आम्ही लढणारे लोक आहोत. युद्धामध्ये सैन्यात या पायदळात मी बघितलं आहे, मी डिफेन्स कमिटीवर देशाचं काम केलेलं आहे. युद्ध झाल्यावरती आम्ही एकदा इस्पितळात गेलो आणि पाहिलं आहे, युद्धामध्ये हात कापला जातो, गोळ्या लागतात, पाय कापला जातो, गोळ्या लागतात, पण तो सैनिक जो असतो तो शेवटच्या श्वासापर्यंत लढत असतो, मरते दम तक तो लढत असतो, दुश्मनाला जमिनीत गाडेपर्यंत लढत असतो. हा सुद्धा आमचा शिवसैनिक आहे. हा जो उपशाखा प्रमुख आहे तो सुद्धा संघर्ष करतो जमिनीवर. आणि शिवसेनेच्या विजयाचा मंत्र कुठला असेल तर संघर्ष हा आमच्या विजयाचा मंत्र आहे. शिवसेनेनं सातत्यानं संघर्ष केला, शिवसेनेला सहज काय मिळालं नाही. या मिंद्याच्या लोकांना सगळं फुकट मिळतंय. इथून गेले तिथे घडवला आम्ही. आज देशाचे गृहमंत्री मुंबईत आहेत, आपण येताना पाहिला असेल, त्यांच्या स्वागताचे मोठे मोठे होर्डिंग लागले आहेत, बॅनर्स लागलेले आहेत. काय लिहिलं आहे त्या होर्डिंगवर आपण पाहिलं असेल. त्यांच्या स्वागताच्या होर्डिंगवर लिहिलेलं आहे, देशाच्या सर्वात यशस्वी गृहमंत्र्याचे स्वागत. देशाच्या सर्वात यशस्वी गृहमंत्र्याचे स्वागत. काय यश? कोणतं यश? काय केलं तुम्ही? पाकिस्तानबरोबर, पाकिस्तानच्या दहशतवाद्यांबरोबर आम्हाला क्रिकेट खेळायला लावलं, हे तुमचं यशस्वीपण? काय तुमचं यशस्वीपण?
पहलगावमध्ये सव्वीस आमच्या महिलांचं कुंकू पुसून उजाड करून दहशतवादी पळून गेले. हे यश अद्याप तुम्ही अतिरेकी पकडू शकला नाही. आजही काश्मीर पेटतंय, मणिपूर पेटतंय आणि म्हणे देशाचे यशस्वी गृहमंत्री. हे यशस्वी गृहमंत्री मुंबईत आले का आले? भारतीय जनता पक्षाचं चौपाटीवरती कार्यालय, टॉवर भाजपचं, बेकायदेशीर जमीन आहे. आजच काढलंय सगळं प्रकरण. आपल्या आमदारांनी काढलं पाहिजे प्रकरण ते विधानसभेत. काय त्यांनी भाषण केलं? अमित शहाचं आजचं भाषण ऐकण्यासारखं आहे, प्रत्येक शिवसैनिकाने ऐकलं पाहिजे. हे महाशय म्हणतात, आम्ही महाराष्ट्रात कुणाच्या कुबड्यांवर नाही. अरे आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात. हे जे काय टॉवर तुमचे उभे राहिलेले आहेत, हे आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या नसत्या तर आजचा भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता. त्यांनी फार दुसरं सुंदर स्टेटमेंट केलं आहे, हम कांच के घर में नहीं रहते. आम्ही काचेच्या घरात राहत नाही. हो रे बाबा, कोण म्हणते तुम्ही काचेच्या घरात राहताय? तुमची सध्या अवकात एवढी आहे की तुम्ही सुवर्ण महालात राहताय, पण ती सुद्धा अवकात शिवसेनेमुळे झाली आहे, लक्षात घ्या.
आदित्य साहेब पाठवून.
माननीय उद्धव साहेबांचं स्वागत. तर देशाच्या गृहमंत्र्यांनी उद्धवजी आज सांगितलं, आम्ही काचेच्या घरात राहत नाही. मी म्हणतो हो बाबा, तू काचेच्या घरात नाही राहत, तुम्ही सुवर्ण महालात राहताय. पण सुवर्ण महालात तुमची राहण्याची अवकाश आमच्यामुळे झाली आहे, विसरू नका. तुमच्या घरातले कमोडसुद्धा सोन्याचे असतील, पण एक लक्षात घ्या, तुम्ही सुवर्ण महालात राहा किंवा काचेच्या महालात राहा, या महाराष्ट्रातल्या, या मुंबईतल्या मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार करण्याचा प्रयत्न कराल तर तुमचे हे सोन्याचे आणि काचेचे महाल जागेवर राहणार नाहीत. इतकी ताकद या समोर बसलेल्या सैन्यामध्ये आहे. माननीय उद्धवजी, आपण आलेलात, आपण आमचे नेते आहात. हे जे जमलेलं सैन्य आहे हे तुमच्यासाठी इथे आलेलं आहे.
तुम्ही आमचे सेनापती आहात. या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो, मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कशाची. आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत, तुमच्या लढाईमध्ये सोबत आहोत, हे सांगण्यासाठी हा आजचा मेळावा आहे. शिवसेना आपलीच, शिवसेना आपलीच राहील. मोदी आणि शहांचे शंभर बाप खाली उतरले तरी शिवसेना आपल्यापासून कोणाला हिरावून घेता येणार नाही. हे भाजप बिजप मिंदे बिंदे सोडून द्या. प्रेसिडेंट ट्रम्पला, रशियाच्या पुतीनला आणि पाकिस्तानचा जो पंतप्रधान आहे शाहबाज शरीफला झोपेतून उठवून विचारलं शिवसेना कोणाची, तर ते सुद्धा सांगतील. या ट्रम्पला विचारलं, Mister Trump, whose party Shiv Sena? Trump सांगेल, of course it's belong to Balasaheb Thackeray आणि उद्धव ठाकरे. पण भारताच्या निवडणूक आयोगाला आणि भारताच्या सुप्रीम कोर्टाला अजून सांगता येत नाही की शिवसेना कोणाची. म्हणून सांगतोय की शिवसेना तुम्हाला तुमचे शंभर बाप खाली उतरले तरी आम्हाला तुम्हाला संपवता येणार नाही. आम्हाला संपवणं सोपं नाही. आम्ही काय विष्णूचा अवतार बिवतार नाही आहोत, आम्ही माणसंच आहोत. पण आमचा जन्म या संघर्षातून निर्माण झाला, आगीतून, तावून, सुलाखातून, सुलाखून, पोलादातून, भट्टीतून असंख्य वेळा आम्ही बाहेर पडलो आणि असे असंख्य प्रसंग आम्ही आमच्या आयुष्यामध्ये. ही लढाई मुंबईची आहे आणि आता मुंबई जिंकण्यासाठी मतदार यादीमध्ये घोटाळे सुरू झालेले आहेत, पण आपण सगळे त्याविरुद्ध एकत्र आलो. ही मुंबईची लढाई मराठी माणसाची लढाई आहे, मराठी अस्मितेची लढाई आहे. बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, महाराष्ट्राला मुंबई मिळावी म्हणून संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली आणि त्यानंतर मुंबई महाराष्ट्रापासून पुन्हा तोडली जाऊ नये म्हणून शिवसेनेची स्थापना झाली. ती शिवसेना आजही आहे, तीच रग शिवसेनेमध्ये आजही आहे. पण पुन्हा एकदा या मुंबईवर वक्रदृष्टी वळते आहे.
पुन्हा एकदा ही Mumbai गिळंकृत करण्याचा प्रयत्न होतो आहे. पुन्हा एकदा या Mumbaiतून मराठी माणसाला नष्ट करण्याचं कारस्थान चालू आहे. मला शाहीर अमर शेखांचा एक पोवाड्यातलं दोन वाक्य, दोन दोन कवनं आठवत आहेत, ती प्रत्येक मराठी माणसानं लक्षात ठेवली पाहिजे. अमर शेख तेव्हा गरजले होते मराठी माणसावर, बा महाराष्ट्रा इब्रत तुझी ही ईर्षेला पडली, बा महाराष्ट्रा तुझी इब्रत ही ईर्षेला पडली, काढा नौका बाहेर शिवरायांची आणि बाळासाहेब ठाकरेंची Mumbai वादळात सापडली. त्या वादळातून आपल्याला ही Mumbai बाहेर काढावी लागेल. विषय आजचा वेगळा आहे आणि त्यासाठी आदित्यजी पाठीमागे उभे आहेत. मागाशी म्हणालो मी, हा मंच रिकामा आहे, पण त्या मंचावर नंतर बॉम्ब फुटणार आहे. मतदार याद्यांचे घोटाळे म्हणजे कोणत्या लेवलला जावेत? मला प्रश्न पडायचा, उद्धव साहेब, धृतराष्ट्राला शंभर पोरं झाली कशी? हे सायन्स काय आहे? शंभर पोरं कौरव, शंभर भाऊ कौरव. पण मोदींनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, भारतीय जनता पक्षाने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. कौरवाला, कौरव म्हणजे धृतराष्ट्राला म्हणजे कौरव शंभर कसे याबद्दल कोणाला शंका असेल तर त्यांनी आज मतदार यादी तपासावी. एकेका बापाला चाळीस चाळीस पोरं, बरं बाप ब्रह्मचारी, बाळाचे बाप ब्रह्मचारी आणि पन्नास पन्नास पोरं. वाराणसीमध्ये वाराणसीमध्ये रामकमल दास यांनी खूप कष्ट घेतले आणि चौदा वर्षात बेचाळीस पोरांना जन्म दिला. आणि तो जर ॲव्हरेज बघितला तर त्यानुसार त्यांच्या पत्नीने दरवर्षी तीन मुलांना जन्म दिला. रामकमल दास यांच्या पत्नीला झालेल्या मुलांपैकी त्याची तीन मुलं पस्तीस वर्षाची आहेत, दोन मुलं छत्तीस वर्षाची आहेत, तेरा मुलं सदतीस वर्षाची आहेत, एक मुलगा अडतीस वर्षाचा आहे, तीन मुलं एक्केचाळीस वर्षाची, चार मुलं बेचाळीस वर्षाची. हे अशी फार मोठी यादी आहे. आणि त्यांना एकही मुलगी नाही, एकही मुलगी नाही. आणि सगळ्या शेवटी काय तर हा ब्रह्मचारी आहे. वाराणसीमध्ये मोदीच्या मतदारसंघामध्ये असे सत्तर बाप सापडले जे ब्रह्मचारी आहेत आणि ज्यांना पन्नास पन्नास साठ साठ मुलं आहेत. भाजपनं आई आणि बाप इतके सक्षम बनवले की त्यांना शंभर शंभर पोरं जन्माला येत आहेत. आपण काय करतो? पण या Mumbaiमध्ये आपल्याला होऊ द्यायचं नाही, महाराष्ट्रामध्ये आपल्याला होऊ द्यायचं नाही. त्यासाठी आणि भाजपा जिंकण्याचं कारण काय आहे? ही शंभर शंभर पोरं जन्माला घातली त्यांनी आणि म्हणून भारतीय जनता पक्ष जिंकला. पण आम्ही त्या शंभर कौरवांना पुरून उरू. तुमचे किती कौरव आमच्यासमोर येऊ द्या.
आम्ही त्यांच्या छाताडावर पाय रोवून उभे राहू आणि ही मुंबईची लढाई आम्ही जिंकू. उद्धव साहेब, ही मुंबई आपली आहे, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही या मुंबईवर भगवा झेंडा फडकवू. आपण आलात, आपलं मार्गदर्शन आता होणार आहे, पण त्याआधी आपल्या सगळ्यांचे नेते, युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे हे इथे एक प्रेझेंटेशन फार महत्त्वाचं देणार आहेत. आपण ते प्रेझेंटेशन पाहावं आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राऊत साहेब. आणि आता आपण स्वागत करूया शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचं, कारण ते आता या निर्धार मेळाव्यात आपलं प्रेझेंटेशन देणार आहेत.